दुसऱ्या दिवशी सकाळी होती लग्नाची गडबड. म्हणजे हा दिवस त्या नवरा नवरींसाठी किती खास असतो हे वेगळं काही सांगायला नको. त्यांचे फिलिंग्स, त्यांच्या एक्सपेक्टेशन्स एकमेकांकडून ह्यावेळेसच बाहेर येत असतात. खूप छान वाटत असतं दोघांनासुद्धा ह्यावेळेस. आणि मी माझा म्हणजे मला लक्षातच नाही आलं की वैदिक पद्धतीचं सुद्धा लग्न असेल, म्हणून मी एवढ्या साध्या ड्रेसमध्ये होती, कारण मी साडीच नेली होती. पण नंतर मी खूप छान साडी घातलेली, ते तुम्हाला पुढे दिसेलच. त्यानंतर आम्ही गेलो बाहेर, तिथे नवऱ्याची वरात आलेली. आम्हाला इतकं नाचायचं मन करत होतं ना, पण आम्ही नाचू शकत नव्हतो, कारण आम्ही होतो मुलीकडचे. पण असं काही नाही की मुलीकडच्यांनी नाचू नये, आम्ही खूप नाचलो, पण हॉलमध्ये नाचलो. इथं बाहेर नाचायची मजा तर काही वेगळीच असते, पण आता काय करणार, आम्ही नाही नाचू शकलो. पण ही वरात बघून मला माझ्या दिराच्या लग्नाची आठवण आली. इतकी नाचलेली ना मी, इतकी नाचलेली, बापरे, त्याच्यासारखा एन्जॉय मी केलाच नव्हता. खूप नाचलेलो आम्ही सगळेजणं आणि त्यांची त्या त्या माहोलचीच मला आठवण येत होती. आणि नंतर मग इथं मुलीच्या आत्या नवरा मुलाचे पाय धुत होते. आणि इथं म्हणजे नवऱ्याकडच्या लोकांना वाटलं की आम्ही त्यांची ज्युती चोरू, पण नव्हतं, आम्ही काही चोरणार पण नव्हतं. आणि त्यांनी पण सांगितलं की ते नाही चोरणार आहेत, तुम्ही काही गडबड करू नका म्हणून. त्यानंतर नवरा नवरी आत आले आणि आम्ही नाचायला लागलो. इतकी भारी मजा आली ना खरंच. म्हणजे आपल्या कझिन्ससोबत हे सगळं एन्जॉय करणं किती भारी असतं, खरं लय भारी वाटलं आम्हाला तर. आणि खूप वर्षांनी पण हे म्हणजे असं नाचत होतं सगळ्यांसोबत, त्यामुळं पण मस्त वाटत होतं. आणि मेन म्हणजे अवधूत झोपलेला आणि अवधूतला आज आईंनी घेतलेलं, त्यामुळे मला काहीच टेन्शन नव्हतं. मी एकदम बिनधास्त नाचत होते आणि तो झोपलेला, पूर्ण लग्न होईपर्यंत झोपलेला, त्यामुळे त्याचा काहीच ताण नव्हता. डायरेक्ट जेवायच्या वेळेसच उठला तो, त्यामुळेच मी तर छान एन्जॉय करू शकत होते. त्यानंतर मी एका साईडला येऊन उभारले, कारण नंतर उभारायला जागा नाही भेटणार म्हणून मी लवकरच एका साईडला येऊन उभारले. तेवढ्यात सुरू झाली नवरा नवरीची एंट्री. खूप छान एंट्री केलेली त्यांनी आणि इतकं छान मॅनेजमेंट केलेलं सगळ्या कार्यक्रमांचं, एकदम टाईम टू टाईम आणि एकदम व्यवस्थित सगळे कार्यक्रम झाले. कुठंच मागं पुढं टाईम नाही झाले आणि एकही कार्यक्रम चुकला असं नाही झालं. सगळे कार्यक्रम म्हणजे त्यांनी जे जे काही कार्यक्रम ठेवलेले ते सगळे छान झाले. खूप मस्त झालं लग्न. त्यानंतर त्यांचे अक्षदा सुरू झाल्या, म्हणजे ते काय मंगळसूत्र वगैरे त्यांनी सकाळीच सगळं झालेलं, फक्त आता अक्षदा होत्या. आणि ह्या अक्षदाच्या वेळेस इतकं म्हणजे सगळ्यांना भरून आलेलं, म्हणजे आमच्या भावांना, बहिणींना, मुलीच्या आईवडिलांना, काकू काकूंना, आमच्या माझ्या सगळ्या मामा मामींना, मम्मीला, सगळे सगळे इतके इमोशनल झालेले ना, कारण हा टाईमच असा असतो. ऑफकोर्स आमची नवरीबाईसुद्धा इमोशनलच झाली असणार, पण आम्हाला लांबून काही दिसत नव्हतं. आणि त्या मिक्स फिलिंग्स असतात, म्हणजे एकीकडे हॅपीसुद्धा असतो आपण आणि एकीकडे सॅडसुद्धा असतो. त्यामुळं काय करावं हे सुचत नव्हतं, कारण मी सुद्धा या जर्नीमधून गेलेली आहे, त्यामुळे मला म्हणजे कळू शकतं की तिला काय वाटत असेल. आणि त्यानंतर इथं त्यांचं हार वगैरे घालून झाले आणि फोटोग्राफरची गडबड चाललेली, त्यांना फोटोशूट करायचं होतं, त्यामुळेच त्यांनी ऑलरेडीच कुणालासुद्धा एंट्री दिली नव्हती स्टेजवर. आणि त्यांनी बघा इथं इतकं छान ऑर्गनाईज केलेलं ना, वाव किती भारी आणि स्पेशल वाटत असेल ना त्यांना. खरंच खूप छान झालं लग्न, आम्हाला सगळ्यांना खूप आवडलं. त्यानंतर आम्ही गेलो जेवणासाठी, कारण आम्हाला लगेच निघायचं होतं, त्यामुळे मी आणि आई लवकर जाऊन जेवण करून घेतलं आणि अवधूतलासुद्धा भूक लागलेली. त्यानंतर मी नवरा नवरीसोबत असे काही फोटोज क्लिक केले आणि नंतर आम्ही निघालो. लास्टला मी काही थांबले नाही आणि शूटसुद्धा घेता आलं नाही, कारण म्हणजे मला खूप भरून आलेलं असं ह्या सगळ्यांना सोडून जाताना, त्यामुळेच मी शूटसुद्धा काही नाही घेतलं. त्यानंतर आम्ही आलो दिदींच्या घरी आणि अवधूत आणि अनुश्रीसोबत असंच बसलेले मी निवांत चेंज वगैरे करून. आणि म्हणजे इतकं वाईट वाटत होतं ना, आलं मला अजून थांबायचं होतं पण माझ्याकडे टाईम नव्हता, त्यामुळे मी थांबू नाही शकले. आणि ते सुद्धा मला खूप आग्रह करत होते, त्यामुळे मी लवकर निघाले. जर उशीर निघाले असते ना तर मी रडलीच असती, त्यामुळे म्हटलं जावं आता. त्यानंतर जेवण झालं आणि आम्ही निघालो बस स्टँडवरती, कारण आमची बुक यांनी आधीच बस बुक करून ठेवलेली. आम्हाला निघायचं होतं आजच्याच औरंगाबादला, कारण यांचीसुद्धा टूर होते आणि मला पण भरपूर काम होते, त्यामुळेच आम्ही लवकर निघालेलो. आणि माझ्या या छोट्या व्लॉगर पार्टनरला सुद्धा सोडताना मला खूप वाईट होत होतं, पण काय करणार, जावं तर लागणारच होतं. इतके छान व्लॉग करायची ना ती माझ्यासोबत, खूप सवय झालेली तिची आता एक 8-10 दिवस, पण तिचीसुद्धा शाळा होते आणि आम्हालासुद्धा जावं लागणार होतं, काय करणार, पुढच्या वेळेस येईलच ती. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता आम्ही औरंगाबादला पोहोचलो. आल्या आल्या व्हिडिओ करायला घेतला फ्रेश होऊन, पण गल्लीमध्ये इतका काम चालू होतं त्यामुळे इतका आवाज होत होता, त्यामुळे तो म्यूट करून टाकला मी. आणि इथं मी सांगत होते की मी काय काय मजा केली, किती किती मजा केली. आणि आता घरचे कामं सुरू झाले, आता घरातलेच कामं <laughs> करावं लागणार. आता बघू पुढचं कोणाचं लग्न असतं नेक्स्ट, बघू आता तेव्हा त्यावेळेसच जायचं. आणि असा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि माझ्या व्हिडिओला जितके व्ह्यूज येतात त्याच्या अर्धेसुद्धा सबस्क्राईब करत नाहीत. मला माहिती आहे तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात, पण सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.